नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत विविध संवर्गातील 358 पदांसाठीची संवर्गाची जी पदभरती प्रक्रिया आहे, या पदभरती प्रक्रियेची अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून परीक्षेच्या तारखा ह्या जाहीर करण्यात आल्या आहेत. ऑक्टोबर महिन्यामध्ये परीक्षा होणार असून या संदर्भात परिपत्रक आलं आहे. डिटेलमध्ये पाहून घेऊयात आपण. पाहू शकता, मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत ह्याचे परिपत्रक आहे 1 सप्टेंबर 19 सप्टेंबरचं परिपत्रक. संगणक विभाग मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील रिक्त पदांच्या सरळ सेवा भरतीबाबत ही भरती प्रक्रिया 358 रिक्त पदांची असून यासाठी 22 ऑगस्ट 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर या अंतर्गत पाहू शकता सूचनापत्रक आहे. या सूचनापत्रकानुसार मीरा भाईंदर महानगरपालिका saralseva bharti 2025 अंतर्गत ऑनलाईन अर्ज दिनांक 22 ऑगस्ट 2025 ते 12 सप्टेंबर 2025 या कालावधीत मागवण्यात आले होते. सदर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक 9 ऑक्टोबर 2025, 10 ऑक्टोबर 2025 म्हणजे या 2 दिवसामध्ये घेतली जाणार आहे. 9 आणि 10 ऑक्टोबर 2025 रोजी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक, परीक्षा केंद्र, प्रवेशपत्र, हॉल तिकीट इत्यादीबाबत सविस्तर माहिती लवकरच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल आणि याबाबत उमेदवारांनी वेळोवेळी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर भेट द्यावी. तर या पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. परीक्षा 9 आणि 10 ऑक्टोबर 2025 रोजी असणार आहे. ज्या उमेदवारांनी अर्ज प्रक्रियेसाठी अर्ज भरलेला आहे, या भरती प्रक्रियेसाठी 2 दिवसामध्ये ही भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली आहे. लवकरच परीक्षेचं जे वेळापत्रक आहे म्हणजेच परीक्षेचं हॉल तिकीट, प्रवेशपत्र हे उपलब्ध होईल. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या पुढच्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.